तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस. तुम्हा सर्वांना इंग्लिश नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आपलं हे नवीन वर्ष नाहीये, पण तारखेप्रमाणे जसं आपण कॅलेंडर यूज करतो त्याप्रमाणे हे नवीन वर्ष आहे आणि आपण सगळे ज्या पद्धतीने हे सेलिब्रेट करतो तर त्या निमित्ताने म्हणजे आपलं हे नवीन वर्ष आता म्हणू शकतो आपण. ॲक्चुअली जे मराठी नवीन वर्ष आहे ते गुढीपाडव्याला सुरू होतं. पण आपलं दैनंदिन जे रुटीन आहे किंवा आपण एखादं रिझोल्यूशन घेतो. रिझोल्यूशन म्हणजे संकल्प एखादा नवीन वर्षाचा घेतो, तो आपण याच इयरला घेतो म्हणजे 31 डिसेंबरला वगैरे तेव्हाच घेतो. गुढीपाडव्याला तर आपण आपल्या पद्धतीने साजरं करतोच. पण जे रिझोल्यूशन आहे खास त्याच्यासाठी मी नवीन वर्ष आहे ना ते हे करते की सेलिब्रेशन करू आपण, की ठीक आहे आपलं नाहीये, पण नवीन वर्षात मला काय करायचं आहे याचं जे रेझोल्यूशन आहे, जे संकल्प आहेत, एखादा नियम घ्यायचा आहे, बरंच काही काही असतं, ते सगळं करण्यासाठीचा हा हे नवीन वर्ष असं मला वाटतं. म्हणजे मी त्या प्रकारे या 31 डिसेंबर किंवा न्यू इयरकडे त्या पद्धतीने बघते. आपली जी हिंदू संस्कृती आहे म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्ष आहे त्याचा तर अभिमान आहेच, पण एक आपल्या जीवनात आपल्याला काहीतरी संकल्प घेता यावा त्यासाठी एखादं कारण म्हणू शकतो आपण याला, की त्यानिमित्ताने तरी आपण आपल्या जीवनामध्ये काही नवीन नियम आणू आणि ते पूर्ण करण्यासाठी पण प्रयत्न करू. तर तशा पद्धतीचं आहे. तर सगळ्यांनीच ठरवलं असेल नवीन वर्षात काय करायचं, हे करायचं, ते करायचं वगैरे सगळं. तर मी पण दरवर्षी ठरवते आणि ते गुढीपाडव्याला नाही तर मी 31 डिसेंबर म्हणजे हे जे इंग्लिश नवीन वर्ष आहे तेव्हा मी हे ठरवते की या वर्षात काय करायचं किंवा मागच्या वर्षात काय चुका केल्या त्या पुढे करायच्या नाहीत आणि मागच्या वर्षात काय करायचं राहून गेलं जे आता येणाऱ्या वर्षात आपल्याला करायचं आहे आणि ते अगदी आपल्या 100% देऊन आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर चला आता मी हे लिहून ठेवलंय बघा, नवीन वर्षात काय काय करायचं आहे वगैरे हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. 3 मेन रिझोल्युशन आहेत, माझे संकल्प आहेत जे मला पूर्ण करायचे आहेत आणि बाकी तर आहेत छोटे मोठे असतातच. तर जे 3 मेन आहेत ते मी तुम्हाला आधी सांगते. तुमच्या सगळ्यांचे पण असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, नवीन वर्षातला म्हणजे 2024 हे जे नवीन वर्ष येत आहे, आलं आहे, आज त्याचा पहिला दिवस आहे. तर त्या दिवशी मी हा संकल्प करते, हे 3 मेन संकल्प करते. त्यातला पहिला असा आहे की घरातील सर्वांच्या तब्येतीची जास्तीत जास्त काळजी घ्यायची आणि सर्वांना हेल्दी बनवायचं. तर बघा, आजकाल जे धावपळीचं जीवन आहे ना त्याच्यात आपण पैसे कमवण्यासाठी किंवा बाकी इतर गोष्टी करण्यासाठी खूप सारा वेळ काढतो, पण आपल्या हेल्थसाठी किंवा आपल्या घरातल्यांच्या हेल्थसाठी आपण तिकडे आपण थोडं दुर्लक्षच करतो असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे काय होतं की कधी कामाच्या आपल्या म्हणजे गडबडीमध्ये जर आपल्याला जेवण बनवायला वेळ नाही भेटला, पटकन आपण लगेच बाहेरून काहीतरी ऑर्डर करतो किंवा जेवणाचं जे काम आहे ते आपण स्किप करून टाकतो की चला आज बाहेरून मागूया. तर असं न करता जरी एखाद्या दिवशी काही काम आहे, गडबड झाली, तरी पण वरण-भात का होईना, पण तो घरी बनवून खा. म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा तुम्ही घरी साधं सिंपल काहीतरी बनवून खा. म्हणजे हेल्दी खा असं हे एक माझं रिझोल्यूशन आहे. कारण की बऱ्याचदा मी असं बघितलं आहे, की आपण ते टाळतो काम पटकन, अरे चला काहीतरी बाहेरून मागवू किंवा वडापावच खाऊ किंवा असंच काहीतरी बर्गर, पिझ्झा असं काहीतरी करू. तर मी या या वर्षात म्हणजे या 2-4 महिन्यात तर खूप कमी केलं आहे ते. पण अजून पण त्याच्यामध्ये कमी करायचं आहे. कारण बघा, हेल्थ इश्यूज जे आहेत आजकाल खूप वाढत आहे. पैसा तुमच्याकडे असला म्हणजे असतोच बऱ्याच जणांकडे, पण जर तुमची हेल्थ नीट नसेल तर त्या पैशाचा काय उपयोग? हेल्थ is wealth असं हे उगाच नाही म्हटलं जात. त्यामुळे हेल्थकडे पण तितकंच लक्ष दिलं पाहिजे, त्याला इम्पोर्टन्स दिला पाहिजे. आणि पैसा तर कमवायचा आहेच, पण जर आपणच नीट नसेल तर त्या पैशाचा उपयोग काय? त्याचा उपभोग तरी आपल्याला घेता यायला हवा. त्यामुळे हेल्थकडे पण आपण तितकंच लक्ष द्यायचं आहे. आणि प्रत्येक वर्षी मी हे रिझोल्यूशन घेते, की यावर्षी जे आपण हेल्थकडे काळजी घेतली, तर येणाऱ्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त हे म्हणजे हेल्थ वाईज आपण कॉन्शियस व्हायचंय. आजकाल आपण बघतो की बरेच जण सकाळी म्हणजे लॉकडाऊन नंतर, कोरोनानंतर दिसतात की हेल्थची काळजी घेतायत, वॉकिंग करतायत, हे ते दिसतं. पण आपण काय करतो माहितीये? एक्सरसाइज करतो, पण खाण्याकडे तितकं लक्ष देत नाही. म्हणजे असं नाही की एकदम मला झिरो फिगर, स्लिम ट्रिम व्हायचंय मला, अशी अजिबात असं नाही. खाऊन पिऊन हेल्दी म्हणजे असं मला आवडतं. एकदम मला बारीक व्हायचंय असं असं माझी अजिबातच इच्छा नाहीये. कारण की मी खूप लग्नाच्या आधी खूप बारीकच होते आणि मला जाड व्हायचं होतं. तर त्यामुळे मला हेल्दी राहायचंय. मला झिरो फिगर किंवा एकदम असं स्लिम ट्रिम नाही बनायचं. त्यामुळे आता तुम्ही जुनी लोकं पण बघितली असतील, ते दणकट असायचे. म्हणजे असं नाही की एकदमच बारीक किंवा असं हेल्दी असायचे. तर त्या पद्धतीने खाऊन पिऊन म्हणजे जसं आपण म्हणतो ना, खात्या-पित्या घरचे, तसं राहायचंय. फक्त काय की हेल्दी खायचं. म्हणजे असं नाही की आता अनहेल्दी खात गेलो. म्हणजे आपण आधी बघितलं असेल बघा, आपले आई-वडील वगैरे, म्हणजे आपली आई आपल्याला जे करून घालायची, तर खूप चांगलं म्हणजे त्याच्यात तूप किंवा तेलाचं प्रमाण असायचं. पण बाहेरचं खाण्यापेक्षा तुम्ही घरी जरी थोडंफार ऑइली वगैरे खाल्लं तरी चालेल. पण आजकाल आपण काय करतो की ऑइली अजिबातच नाही खायचं, मग तूप पण नाही खायचं. आता तूप आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे गरजेचं आहे, पण आपण ते नाही खात. आणि पिझ्झा बर्गर खाताना आपण इतका विचार करत नाही, पण घरचं तूप खाताना आपण विचार करतो. तर या गोष्टीमध्ये मला थोडा बदल करायचा की घरी तुम्ही भले थोडंसं हेल्दी वगैरे खा, पण बाहेरचं खायचं नाही आपल्याला. जास्त बाहेरचे पदार्थ न खाता घरात जितकं होईल ते बनवून खायचं आहे. भले तुमचं घरातलं एखादं साफसफाईचं काम राहिलं तरी चालेल, पण जेवण प्रॉपर जे असतं ना ते करायचं. कारण बघा, आजकाल बरेच जण आपण बघतो की अगदी डाएट, डाएट, डाएट म्हणून उकडलेलेच गाजर खा, सलाड खा, फक्त भाज्याच खा, असं वगैरे करतात. पण ही गोष्ट लक्षात ठेवा की आपण जेव्हा यंग असतो ना, तेव्हा आपल्या शरीराला जे काही पोषण हवं असतं ते सगळं मिळलं नाही तर आपल्या उतार वयात आपल्याला जास्त थकवा येतो किंवा लवकर आपलं शरीर जे आहे ते वृद्ध होतं, कमजोर होतं. त्यामुळे शरीर जेव्हा यंग आहे, जवान आहे, तेव्हा त्याला ते पोषक द्रव्य किंवा ते सगळं मिळणं खूप आवश्यक आहे. तर यावेळेस जर आपण डाएट डाएट करून म्हणजे उकडलेल्या भाज्याच खा किंवा नुसतं ते डाळीचं पाणी पिया वगैरे असं म्हणजे काही केलं ना, तर त्यापेक्षा तुम्ही हे ठरवा की मी घरी बनवलेलेच पदार्थ खाईन. बाहेरचे जर आपण अव्हॉइड केले पदार्थ तर मला नाही वाटत की आपण हेल्थ इश्यू तितके आपल्याला येतील आणि आपण ओव्हरवेट पण होऊ. कारण की अगदी लहानपणापासून आपण घरचं भरपूर असं दिवाळीत फराळ वगैरे भरपूर खाल्लेलं आहे आणि त्याने कोणी इतकं जाड झालं असं नाही. पण आजकाल आपण प्रत्येक घरामध्ये बघतो की ओबेसिटीचं जे प्रमाण आहे अगदी लहान मुलांमध्ये देखील ते वाढत चालले. त्यामुळे बाहेरचं खायचं नाही, घरी तुम्ही हेल्दी बनवून खाऊ शकता आणि अगदीच स्लिम ट्रिम होण्याची गरज नाही. तर थोडक्यात मला हे तुम्हाला सांगायचं होतं. सेकंड जे रेझोल्युशन आहे नवीन वर्षातलं माझं ते म्हणजे की फायनान्शियली ग्रोथ करायची. आता सगळे म्हणतील की म्हणजे पैसा पैसा तर हवा आहे आपल्याला, कारण की पैशाशिवाय पान हलत नाही हे तितकंच सत्य आहे. पण पैसा कमवलेला जो आहे आपण तो व्यवस्थित मॅनेज करणं हे पण तितकंच गरजेचं आहे. कारण जर तुम्ही पैसे खूप कमवले पण त्याचं मॅनेजमेंटच नाही केलं तर मग काय फायदा? तुम्ही किती पण कमवले पैसे तरी तुम्हाला कमीच पडतील. त्यामुळे जो कमवलेला आपण पैसा आहे, फायनान्शियल ग्रोथ करायचीच आहे, पण त्यासोबत फायनान्शियल मॅनेजमेंट करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते या वर्षात जास्तीत जास्त तिकडे लक्ष द्यायचं, फोकस करायचं असं मी ठरवलं आहे. बचत तर करायची पण त्याचसोबत मॅनेजमेंट करून आपल्या जे म्हणजे आपल्या ज्या हॉबीज आहेत त्या पण पूर्ण करायचे. म्हणजे ओव्हरऑल असं म्हणायचं की बचत आणि एन्जॉयमेंट याचा ताळमेळ आपल्याला बसवायचा की बचतच करत राहिलो आणि जगायचं राहून गेलं असं पण नाही आणि सगळे पैसे उडवून एन्जॉयमेंटमध्येच घालवले, अजिबात सेव्हिंग केलं नाही असं पण नाही. तर दोन्हींचा ताळमेळ बसवायचा आहे. आणि आणखीन एक गोष्ट याच्यात मला तुम्हाला सांगावीशी वाटते की मेडिक्लेम तो प्रत्येकाचा असणं गरजेचं आहे. कारण आता अशा परिस्थिती येतात ज्याच्यामध्ये खूप हेल्थ इश्यू होतात आणि सहज जरी डॉक्टरकडे गेले तर अगदी 2-4 हजाराचं बिल होऊन जातं. त्यामुळे आपलं फायनान्शियली जर आपण म्हणजे किती पैसे साठवणार असेल ना की मेडिकलसाठी, त्यापेक्षा तुम्ही मेडिक्लेम काढणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला वाटतं आपल्याला काय होतंय, कशाला, आपण यंग आहोत, आपल्याला काय गरज आहे एवढं मेडिक्लेम फॅसिलिटीची वगैरे. जरी तुम्हाला कंपनीतून थोडाफार जो काही असेल तो सोडून एक्स्ट्राचा तुमचा स्वतःचा मेडिक्लेम असावा पूर्ण फॅमिलीचा, कारण कुठलीही वेळ कधी येईल आपण सांगू शकत नाही आणि त्यावेळेस आपल्याकडे पैसे असतील किंवा किती पैसे लागतील याचं पण आपल्याला हे नसतं. आपल्याला असं काय वाटतं की उगाच आपण इन्शुरन्समध्ये ते, म्हणजे मी टर्म इन्शुरन्सबद्दल बोलते की आपण टर्म इन्शुरन्समध्ये आपल्याला रिटर्न काही मिळत नाही तर कशाला भरायचे पैसे, वेस्ट होतात. पण आयुष्यभर तुमचे पैसे वेस्ट गेले तरीही चालतील, पण जेव्हा पैसा तो लागतो ना, जेव्हा आपण दवाखान्यात ॲडमिट होतो, तेव्हा आपल्याला त्या टर्म इन्शुरन्सची किंवा कुठलाही जो मेडिकल क्लेम असतो त्याचा आपल्याला इम्पोर्टन्स कळतं. तर त्यावेळेस तो असणे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आयुष्यभर पैसा वाया गेला तरी चालेल, पण जेव्हा पाहिजे ना तो पैसा तेव्हा तो आपल्याकडे असायला हवा. त्यामुळे टर्म इन्शुरन्स काढायचा. माझं असं झालं की मी टर्म इन्शुरन्स असं काढलं नव्हतं, कारण की आधीचे माझे हसबंड जे आहेत त्यांना कंपनी थ्रू मिळतात. पण त्याच्यात पण असं आहे की 80% देतात आणि 20% आपण, म्हणजे मेडिसिन वगैरे काय असतील त्याचा खर्च आपण करायचा. पण काही असे आता इतके छान-छान स्कीम आहेत, प्लॅन आहेत की त्याच्यात आपल्याला अगदी ₹1 द्यावा लागत नाही. थोडाफार त्याचा प्रीमियम हाय असतो, पण तरीही आपल्याला एकही रुपया खर्च न करता पूर्ण मेडिक्लेमची फॅसिलिटी मिळते. तर तशा पद्धतीची एखादी पॉलिसी वेगळी काढायची, कंपनी थ्रू जी आहे ती सोडून एक एक्स्ट्राची तशी पॉलिसी काढायची. हे एक माझं रेझोल्युशन आहे. आणि फायनान्शियल ग्रोथ करण्यासोबत इतर पण जे फायनान्स मॅनेजमेंट आहे ते करायचंय. तिसरी म्हणतात या दोन गोष्टी झाल्या स्वतःसाठी, म्हणजे माझ्या आयुष्यात मला काय करायचं आहे. अजून एक आहे त्याच्यात की म्हणजे छोट्या-मोठ्या दुसऱ्या पण आहेत, पण ठीक आहे तुम्हाला मी तिसरी सांगते की जी फक्त स्वतःचा विचार नाही तर आपण समाजाचं काही देणं लागतो, तर त्या समाजासाठी किंवा आपल्या संस्कृतीसाठी, आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी घेतलेलं हे रेझोल्युशन आहे तिसरं, ती म्हणजे की आपली संस्कृती जपायची आहे. आपण पुढच्या पिढीला काय संस्कार देतो याच्याकडे आपण थोडंसं लक्ष द्यायचं, की बऱ्याचदा आपण काय करतो की बाहेरच्यांचं अनुकरण करतो आणि आपलं अनुकरण आपली मुलं करत असतात. तर येणाऱ्या पिढीला आपल्या संस्कृतीचा गर्व वाटावा, त्यासाठी आपल्याला स्वतःच्या संस्कृतीचा गर्व वाटणं हे महत्वाचं आहे. त्यामुळे तिकडे थोडंसं लक्ष द्यायचं की आपण म्हणतो की हा फॉरेनला खूप हे चांगलं ते चांगलं, पण आपल्या इंडियामध्ये जे आहे, जे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे आहे तो आनंद तिकडे नाहीये, त्यामुळेच ते लोक इथे येतात. तर आपल्याला आपल्याकडे जे सोनं आहे त्याची आपल्याला किंमत नाही असं कधी कधी मला वाटतं आणि आपण दुसऱ्यांचं अनुकरण करायला जातो. तर तो एक चेंज जर आपण आपल्यामध्ये घडवून आणला तर आपल्या मुलांमध्ये, पुढच्या पिढीमध्ये तो नक्कीच दिसेल. त्यामुळे ते एक करायचं आहे. आणि अजून एक काय होतं त्याच्यात, चांगल्या गोष्टी जर आपण मुलांना सवय लावली ना, हे बघा जसं की म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टी आहेत की सकाळी उठल्यानंतर वदनी कवळ म्हणा, सॉरी, कराग्रे वस्ती लक्ष्मी म्हणा, जेवण करताना वदनी कवळ म्हणा. आणि हे माहिती होतं पण ते इतक्या ह्याने करायचंच. काही नियम आहेत बघा, आता आता दुसऱ्या धर्माबद्दल, जातीबद्दल मी म्हणणार नाही, पण त्यांच्यात काही स्ट्रिक्ट नियम आहेत. तुम्ही हा पिक्चर बघितला असेल ना आलेला मध्ये, केरला मूवी, तो त्याच्यात पण बघा की जेवण करायला जेव्हा बसतात ते, तेव्हा प्रत्येकाचं काही ना काही असतं की आमच्या धर्मामध्ये असं असतं, हे बोलल्याशिवाय असं करत नाही किंवा जेवत नाही. आणि दुसरे जे असतात आपले हिंदू, ते म्हणतात ना आमच्यात असं काही स्ट्रिक्ट नाही. तर तो स्ट्रिक्टनेस जो आहे तो आपल्या मुलांमध्ये आणायचा की नाही, तुम्ही जेवायला बसला आहात ना तर तुम्ही वदनी कवळ म्हटलंच पाहिजे. तुम्ही रात्री झोपताना एखादा देवाचा मंत्र, आता मूकम करोती वाचालम, तो मी म्हणते, मी आधीला शिकवलेला आहे. तर तो काहीतरी एक तुम्ही लावून ना, हे आपल्यात करायचंच असतं. गीतेचा एक श्लोक आपल्याकडे कंपल्सरी वाचावाच लागतो. हे जर आपण आपल्या मुलांना त्याचं रूल ॲज अ रूल तुम्ही हे करायचंच आहे, आपल्याला ते करावंच लागतं, असं जर सांगितलं ना, की शुभं करोती 5-6 वाजता संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ म्हणणं हे आपल्याला करायचंच आहे, आपल्यात हे आहे आणि हे करावंच लागतं आपल्याकडे, असं आपण त्यांना एक नियम घालून द्यायचा आहे. तर ते ते पण करतील आणि ते त्यांच्या पुढच्या पिढीला पण सांगतील. तर हा एक सामाजिक म्हणजे संकल्प मी घेते. आता हे 3 मेन संकल्प आहेत, तुमचे पण काय असेल तर मला नक्की सांगा. आणि दुसरे जे आहेत छोटे-मोठे ते तर चालूच राहतात. म्हणजे त्याच्यात जसं काय की फॅमिलीसाठी वेळ देईन. बऱ्याचदा आपण असं करतो की कामाच्या गडबडीमध्ये किंवा फॅमिलीला इतकं इम्पोर्टन्स देत नाही की ठीक आहे करता येईल फोन एखादा, हां ठीक आहे करू नंतर करत म्हणा, आपण कोणाला फोन करत नाही. आणि ती व्यक्ती जाते तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे मी 2 दिवसाआधी तिला फोन केला असता तर. म्हणजे तो एक शेवटचा फोन किंवा तो एक शेवटचा फोटो फॅमिली सोबतचा वगैरे असं आपल्याला नंतर कुठेतरी वाटतं. त्यामुळे थोडासा वेळ काढून आपली जी जवळची माणसं आहेत त्यांच्याशी कनेक्टेड राहा. असं नाही की कामाचा व्याप आहे तर जाऊ द्या आता मी कुठे फोन करू, असं नाही. थोडासा वेळ त्यांच्यासाठी काढा. जे आपले आई-वडील आहेत, दोन्हीकडचे सासू-सासरे आहेत, त्यांनाही काही अपेक्षा असतात, तर त्यांच्यासाठी थोडासा फोन करून कसे आहात, तब्येत कशी आहे, इतकं जरी विचारलं तर त्यांना खूप बरं वाटतं. तर तेवढं करायचं, फॅमिलीसाठी वेळ द्यायचा. तर हे सगळे माझे रेझोल्युशन्स आहेत. तुमचे काय आहेत मला कमेंट करून सांगू शकता. मला कमेंट्स दिसत नाहीये. तर नवीन वर्षात आपण बरेच बरेच रिझोल्युशन घेतो, पण त्यातल्या त्यात जे महत्त्वाचे वाटतात मी ते तुमच्या सोबत शेअर केलं. आणि आपलं करिअर तर आहेच. म्हणजे मला ते YouTubeमध्ये करायचं आहे करिअर किंवा रेग्युलर मी व्हिडिओज टाकेन, हे सगळं आपण म्हणतो, पण ते तितकं पॉसिबल होतं की नाही हे मी कमिट करू शकत नाही, कारण की माझी इतरही जे माझं करिअर आहे ते चालू आहे, त्यामुळे YouTubeला पूर्ण वेळ मी देऊ शकत नाही. पण त्यातल्या त्यात मी वेळ असं ट्राय करेन की मी आठवड्यातून 3 तरी व्हिडिओज अपलोड करेन वगैरे. तर असे माझे रेझोल्युशन्स होते नवीन वर्षाचे. आणि आशा करते की तुमचे पण जे रेझोल्युशन्स असतील ते पूर्ण होत, देव तुम्हाला तितकी ताकद देवो की तुमचे सगळे रेझोल्युशन पूर्ण होतील आणि येणारं वर्ष जे आहे ते तुमच्यासाठी सुख समृद्धी आणि भरभराटीचं राहील आणि तुमचे सगळे संकल्प पूर्ण होत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी पटकन आता लाईव्ह बंद करते, कारण की हां, आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली की आम्ही 31 डिसेंबर आहे जे खूप छान पद्धतीने सेलिब्रेट केलेलं आहे. प्रबळगडवरती आमच्या इथे 12-13 किलोमीटर वरतीच आहे प्रबळगड, तर तिकडे आम्ही गेलो होतो.
31ला सकाळी गेलो होतो आणि आज आम्ही सकाळी 11:30 वाजता वगैरे आलो आहोत. तर त्यामुळे थोडासा थकवा होता, पाय दुखतायत आणि तो जो व्लॉग आहे तो तुम्हाला उद्या येईलच. खूप छान एन्जॉय केलं आणि इतकं निसर्गाच्या सानिध्यात खूप छान वाटलं. असं वाटत होतं आधी की खूप लोकं असतील, गर्दी असेल आणि जसं आपण बघतो ना की यंग जी लोकं आहेत ते म्हणजे दारू वगैरे पिऊन वगैरे असं असेल तर जाऊया की नको. पण अगदी तिथे गेल्यानंतर अजिबातच गर्दी नव्हती आणि एवढं सोडून कोण जाणार असं पण होतं. अगदी थोडी लोकं होती आणि मोजकीच लोकं होती आणि त्याच्यात आम्हाला आमचाच गोंधळ जास्त वाटत होता, म्हणजे आमच्या फॅमिलीचा. आम्ही टोटल 17 जण गेलो होतो, फॅमिली सगळी आमची, आणि खूप छान एन्जॉय केलं. आणि तिथे गेल्यानंतर जो व्ह्यू आहे, जो तिथला एक्सपिरियन्स आहे, तो सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आमचा इयर एंडचं 31st सेलिब्रेशनचं जे प्रबळगड आम्ही पिकनिक केली, ट्रिप केली, ट्रेक केला, तर तो तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर तो नक्की बघा, आवडला तर लाईक करा. चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मोटिवेशनल आणि डेली व्लॉग जे आहे ते मी तुमच्यासाठी आणत असते. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना happy new year. Bye bye.